नर्मदे हर.
हे बघा, हे जे आहे ना सर्व आहे ना, कोणत्या गावचे आपण?
आम्ही येवला
येवला तालुक्याचे आहेत. हा, जे हा हे आहे ना आपण चला.
जळगाव.
मी येवला पाटोदा.
हा, येवला. हा, हा बघा, आता आहे ना आम्ही आहे ना हे आता तुम्हाला सांगतो आम्ही ही नाणे नदी आहे. नाणे नदी आणि आपल्या बडवानी आणि इंदोर हवेवरती आहे आणि ही जी नाणे नदी मैयाला जाऊन मिळते. आणि हे सर्व 11 जणांचा ग्रुप आहे. सर्व 11 जण निघाले, ते 5 तारखेला निघालेत. 5 तारखेला निघल्याच्या नंतर हे आहे ना ते ओंकारेश्वरवरून त्यांनी आहे ना संकल्प घेतला. संकल्प घेऊन ते आहे ना 160 ते 70 किलोमीटर आलेले आहेत आणि ते सरासरी 30 किलोमीटर चालतात. 30 किलोमीटर चालत असताना हे सर्व 11 जण आहेत, त्याच्यामध्ये 6 जण आहेत, बाकीचे 5 जण पाठी आहेत. शांत. आणि हे बघा, बोला नर्मदे नर्मदे. तुमचं नाव काय?
माझं नाव कोंडाजी भागवत शिंदे.
हा.
जळगाव नेऊर, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हा.
मी या नर्मदा परिक्रमेसाठी पहिल्यांदाच येत आहे.
हा.
श्री नर्मदा मैयानी ही परिक्रमा आमच्याकडून व्यवस्थित पारपणे करून घ्यावी ही नर्मदा मैयाची चरणी प्रार्थना करतो.
हा.
नर्मदे.
बाकी तुमच्या ग्रुपमध्ये अजून किती जणांची दोन वेळा आहे?
जणांची यांची 2-3 वेळ झाली, तिसऱ्यांदा आहे.
यांची. हा हा, चला चला. यांची तुमची तिसऱ्यांदा आहे का?
सांगा तुमचं नाव सांगा.
चला चला चला.
पुढे चला, त्याला बोलू द्या ना.
बोला बोला बोला.
वाल्मिक शिवराम दाते.
हा हा, बोला.
गाव सांगा ना.
तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हा हा.
माझी ही तिसरी परिक्रमा आहे.
तिसरी परिक्रमा. अरे वा. मग तुमच्यामध्ये असे 11 जणांमध्ये किती जणांनी परिक्रमा दोन, तिसरी, दुसरी?
नाही नाही, पहिले
येत आहे फक्त.
फक्त एकच जण आहे बघा 11 जणांमध्ये आहे ना यांची आहे ना तिसरी परिक्रमा आहे. आणि आहे ना अत्यंत आनंदाने हे करतात. यांचे आहे ना वय तुमचे किती आहे असं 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 ना अंदाज सगळे? हा, 60-65 वयाचे आहेत हे. हा, त्यांना काही वाटत नाही चालायला बघा, मग आनंदाने परिक्रमा करतात. आणि हे तुम्ही शूलपाणी जंगलातून येणार ना?
हो हो, शूलपाणी.
शूलपाणीमधूनच येणार. 8 दिवस शूलपाणी जंगलामधूनच येणार हे पण. आणि हे आमच्या संघच असतील. नर्मदा मैया, नर्मदा मैया यांना चालण्यासाठी शक्ती दो.
नर्मदे.
नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे.
कोणत्या चॅनलला?